आदरणीय साईनाथ अभंगराव हे अतिशय जुने असे जाणकार शिवसैनिक आहेत. स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी आणि नेतृत्वाशी प्रेरित होऊन त्यांनी त्यांच्या तारुण्यातच शिवसेनेचं काम चालू केलं. राजकारणात चढ उतार येत असतात, परंतु ज्या पद्धतीनं साईनाथ अभंगराव यांनी उबाठासाठी प्रामाणिकपणे काम केलं त्याची दखल आणि दाद उबाठा घ्यायला तयार नाही. किंबहुना उबाठा सध्या अतिशय निराशवादात गेलेला आहे. त्यामुळं चांगल्याही नेतृत्वाकडे सुद्धा त्यांच्यातून दुर्लक्ष होतो आहे आणि शिंदेसाहेबांनी केलेलं निश्चितपणे प्रभावीपणानं काम केलेलं काम हा प्रभाव सध्या शिवसैनिकावर एक गारूड निर्माण केलेला आहे आणि त्यातून सर्व शिवसैनिक आता शिंदेसाहेबांच्याच नेतृत्वाखाली काम करण्याची मानस व्यक्त करत आहेत. हळूहळू उबाठा ही शिवसेना जी आहे उद्धव ठाकरेंची ती संपुष्टात येईल आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ही महाराष्ट्रात एकमेव शिवसेना राहील.